कर रहा है इज एंड डेंजर्ड आई थिंक इट्स अ प्रैंक ये मजाक है राइट नहीं पर बन चुका हूं क्या मतलब है आपका ऐसा क्यों बोल कारण या जगात मी माझं अस्तित्वच गमावून बसलो हो? तर बॉम्बे तो आपिका शहर था बॉम्बे मुंबई आणि हो मलाही आधी असंच वाटलं कैसे आधी आम्हालाच आमच्या भाषेची लाज वाटू लागली आमच्या जमिनीचे सौदे झाले आमच्या हक्काच्या नोकऱ्या नाकारल्या गेल्या आम्हालाच आणि असं करत करत शेवटी हे शहर आम्हालाच परवडलेलं झालं हो रहा था तो क्या जे होता आपसास नाही हो जाणवलं होत ना मराठी माणूसांनी एकमेकांचे पाय आप शहर छोडकर चले गए नाही आम्हाला हक्कल गेलं जाणून बुजून पद्धतशीरपणे काही राज्यकर्ते आमच्या अस्तित्वाची दलाली करत होते आणि त्याला आम्ही विकास समजून आम्ही थंड बसलो नहीं उठाई एक होता तुमची भाषा आणि अस्तित्व नष्ट करण्यासाठी म्हणून होत हे राज ठाकरे जे बोलतोय तुम्हाला आज नाही कळणार आज नाही पटणार लोकांना कालांतरही कळेल कळकळीने सांगत होता चला त्यावेळेस त्याचा ऐकलं असतं ना तर आज ही परिस्थिती नसती 哈哈哈哈哈！哈哈哈哈哈！哈哈哈哈哈！哈哈哈哈哈！哈哈哈哈哈！